साक्री शहरातील महाराणा प्रताप चौक परिसरात कबूतर देवाणघेवाणीच्या वादातून एका तरुणाचा खून. साक्री शहरातील महाराणा प्रताप चौक परिसरात कबूतर देवाणघेण्याच्या वादातून एका तरुणाचा छतावर निर्घृण खून झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी सलमान शेख सिराज, वय पस्तीस, राहणार महाराणा प्रताप चौक, साक्री यांनी साक्री पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार नूर भटू पिंजारी यांनी शोएब सईद शेख याचा धारदार हत्याराने खून केल्याचा आरोप आहे. फिर्यादीनुसार दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी रात्री सुमारे सव्वा दहा वाजता सलमान शेख हे आपल्या घराजवळ असताना भटू पिंजारी यांच्या घराच्या छतावरून जोरात ओरडण्याचा आवाज आला. आवाज ऐकताच ते बाहेर गेले असता नरगिस भटू पिंजारी व त्यांचा मुलगा नूर घाईघाईने छतावरून खाली उतरताना दिसले. त्याचवेळी छतावरील लाईट बंद झाला. घरासमोर गर्दी जमल्यावर नरगिस यांनी चार आदिवासी मुले छतावरून पळून गेली असे सांगितले. मात्र सलमान शेख व त्यांच्यासोबत असलेल्या नागरिकांनी घराच्या मागील बाजूला पाहणी केली असता कुणीही पळताना दिसले नाही, त्यामुळे संशय बळावला. यानंतर जिन्याची कडी उघडून काही नागरिक छतावर गेले असता शोएब सईद शेख हा रक्ताच्या थारोळ्यात उताना पडलेला आढळला. त्याच्या गळ्यावर, छातीवर व चेहऱ्यावर धारदार हत्याराने वार केल्याचे स्पष्ट दिसत होते. हे दृश्य पाहून नागरिक हादरलेत. दरम्यान भटू पिंजारी हे आपल्या वाहनाने घाईघाईने आले व कबूतर चोरीसाठी आलेल्या अज्ञात इसमांनी हल्ला करून पळ काढला अशी माहिती देत पत्नी व मुलाला घेऊन पोलीस ठाण्याकडे निघालेत. मात्र प्रत्यक्षदर्शींच्या मते छतावरून कोणीही पळताना दिसले नसल्याने ही बाब संशयास्पद ठरत आहे. स्थानिकांच्या चर्चेतून असेही समोर आले की याच दिवशी दुपारी सुमारे चार वाजता नूर भटू पिंजारी व शोएब सईद शेख यांच्यात कबूतर देवाणघेवाणीच्या कारणावरून वाद झाला होता. याच वादातून नूर याने शोएबला छतावर बोलावून धारदार हत्याराने पाठीवर, छातीवर, गळ्यावर व चेहऱ्यावर वार करून जीवे ठार मारल्याचा आरोप फिर्यादीत करण्यात आलाय. तसेच आरोपीच्या आईवडिलांनी मुलाला वाचवण्यासाठी खोटी कहाणी रचल्याचा आरोपही फिर्यादीत नमूद करण्यात आला आहे. या प्रकरणी साक्री पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. Bureau report, Navapur Express News, Sakri.